नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यस्पर्धेत मी संगीता भागोराव नरवाडे माझी कविता सादर करीत आहे. अंगण माहेराचं. अंगण माहेराचं सुन बाबा तुझ्या रे वाचून. अंगण माहेराचं सुन बाबा तुझ्या रे वाचून. पानं फुलं वेलीवर तुझ्या भावनांचं घर. पानं फुलं वेलीवर तुझ्या भावनांचं घर. वाट तुझ्या रे घराची, वाट तुझ्या रे घराची अवघड खडतर. वाट तुझ्या रे घराची अवघड खडतर. तुझ्या नसण्याने वाटे अंगणात हुरहुर. येऊनिया पावलांचा, येऊनिया पावलांचा थांब होतो क्षणभर. येऊनिया पावलांचा थांब होतो क्षणभर. अंगण माहेराचं सुन बाबा तुझ्या रे वाचून. वाटे तुझा भास, वाटे तुझा भास हाक येई कानी. वाटे तुझा भास हाक येई कानी. पाहता चौभागी पुढे दिसेना रे कोणी. शोधू तुला रे कोठे, शोधू तुला रे कोठे तुझं वाटते रे ऊन. शोधू तुला रे कोठे तुझं वाटते रे ऊन. अंगण माहेराचं सुन बाबा तुझ्या रे वाचून. तुझ्या असण्याची ओढ, तुझ्या असण्याची ओढ मना सतावत राही. तुझ्या असण्याची ओढ मना सतावत राही. बाई म्हणून आता, बाई म्हणून आता कोणी हाक देत नाही. तुझ्या डोळ्यातली माया, तुझ्या डोळ्यातली माया न दिसे रे कोणात. तुझ्या डोळ्यातली माया न दिसे रे कोणात. अंगण माहेराचं सुन बाबा तुझ्या रे वाचून. येऊनिया थांबता मी, येऊनिया थांबता मी हाक देशील का रे. येऊनिया थांबता मी हाक देशील का रे. अंगणात राहुनिया उभा, अंगणात राहुनिया उभा दिसशील का रे. अंगणात राहुनिया उभा दिसशील का रे. मना लागे तळमळ, मना लागे तळमळ बाबा तुझ्या रे वाचून. अंगण माहेराचं सुन बाबा तुझ्या रे वाचून. पान फुलं वेलीवर तुझ्या भावनांचं घर, तुझ्या भावनांचं घर.